आपल्याला सर्वांना बाबूजी आणि गदिमांची किमया माहितीच आहे. त्याबद्दल मी कितीही बोलले तरीसुद्धा मला नेहमीच शब्द अपुरे पडत राहतील. यापुढे आपण त्यांनीच म्हणजे गदिमांचे शब्द असलेली एक लावणी ऐकणार आहोत. ही चाल काकाला भयंकर आवडायची, जी अर्थात बाबूजींनी दिली होती. त्यांची गंमत बघा की लावणीसारखा अत्यंत खट्याळ प्रकार कुठल्याही अँगलनी वल्गर न होता ही लावणी रचलेली आहे. ही आपण ऐकूया पल्लवीकडून.
मी तर जाते जत्रेला, गाडीचा कोंड बिथरला, बळ नाही घरच्या गणोबाला. कुणीतरी आहो कुणीतरी बोलवा दाजीबाला, कुणीतरी बोलवा दाजीबाला. मी तर जाते जत्रेला, गाडीचा कोंड बिथरला, बळ नाही घरच्या गणोबाला. कुणीतरी आहो कुणीतरी बोलवा दाजीबाला, कुणीतरी बोलवा दाजीबाला. दाजीबांसारखा दीर दुनियेमध्ये नाही, गोऱ्या भावजाईची त्यांना लई अपूर्वाई, त्यांची बाईल होईल तिची खरी पुण्याई. हेंदट आमच्या नशिबाला, हेंदट आमच्या नशिबाला, कुणीतरी बोलवा दाजीबाला, कुणीतरी आहो कुणीतरी बोलवा दाजीबाला, कुणीतरी बोलवा दाजीबाला. दाजीबांचा स्वभाव लई गुल हौशी, सजवतील घोडा सांगितल्या सरशी, मला पुढ्यात घेतील हसून चट दिशी. निघता निघता उशीर झाला, निघता निघता उशीर झाला, कुणीतरी बोलवा दाजीबाला, कुणीतरी आहो कुणीतरी बोलवा दाजीबाला, कुणीतरी बोलवा दाजीबाला. साज शिंगार केला, ल्याले साखळ्या तोडे, ऐन्याची घातली चोळी, अंजरीचे लुगडे. अशा मंदी असावे संगे दाजीबा तगडे, दाजीबा तगडे, दाजीबा तगडे. मोर मग ठाऊक ज्योतिबाला, मोर मग ठाऊक ज्योतिबाला, कुणीतरी बोलवा दाजीबाला, कुणीतरी अहो कुणीतरी बोलवा दाजीबाला, कुणीतरी बोलवा दाजीबाला. मी तर जाते जत्रेला, गाडीचा खोंड बिथरला, बळ नाही घरच्या गणोबाला, कुणीतरी अहो कुणीतरी बोलवा दाजीबाला, कुणीतरी बोलवा दाजीबाला.